आज आषाढी समाप्तीच्या वेळेला मगरमच्छ कॉलनी वॉटर ऑफिस शेजारी म्हसोबाची जत्रा करण्यात आली. ह्या म्हसोबाच्या मंदिरामागे शिलार वगैरे खूप साठलेलं होतं, दुर्गंधी होती. ती आपले धर्मवीर छत्रपती गोरक्षक सेनेच्या वतीनं आणि आपल्या इथल्या स्थानिक मुलांच्या मदतीच्या नुसार, उदाहरणार्थ रणजित जाधव, करण माने, चेतन गायकवाड, प्रसाद जाधव, विश्वजित जाधव ह्या अशा बऱ्याच मुलांच्या माध्यमातून तिथं साफसफाई केली. मुलांनीसुद्धा खूप छान सहकार्य केलं. ह्या ह्याच्यातून आमचा एकच उद्दिष्ट आहे की बाबा सनातन धर्माकडे वळावं, लोकांनी तो पूजेचा भाग कसा असतो त्याचं आचरण केलं कसं के पाहिजे. आपण म्हसोबाच्या अंगावर दहीभात फेकतो तर म्हसोबाला आपण प्रसाद देतो तर त्यासमोर केळीच्या पानामध्ये वगैरे वाढला पाहिजे, त्याच्या अंगावर वगैरे टाकला नाही पाहिजे. ह्या अंधश्रद्धा व्हायला नाही पाहिजेत. ह्या माध्यमातून आम्ही वेगवेगळी मंदिर पण पुढे डेव्हलप करणार आहे. आमच्या गोरक्षक संघटनेच्या माध्यमातून आता पुढचं मंदिर शंकराचं मंदिर आहे सरकार घाटावरील, ते आता पूर उतरल्यानंतर तिथली पण आम्ही साफसफाई करू. असं सांगलीतील नदी किनाऱ्याचे जेवढे मंदिर आहेत आम्ही साफसफाईची मोहीम चालू ठेवलेली आहे. आणि त्यासाठी आता पहिल्याच मंदिराच्या ह्याला नितीन काकांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे. नितीन काकांनी आम्हाला जी काय मदत लागेल ती दिलेली आहे. एवढंच बोलतो. जय म्हसोबा.
आज या ठिकाणी सांगली परिसरातील आपल्या कृष्णामाई घाटानजीकचं वसंतदादा स्मारक जे सगळ्यांचं स्मारक आहे आणि जुना वॉटर हाऊस आहे इथं, जिथून आपल्या सांगली शहराला पूर्ण पाणी पुरवठा होत होता, असं एक वॉटर हाऊस आणि तिथलं एक प्राचीन मंदिर म्हणजे आमच्या जन्माच्या अगोदरपासून सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले असतील अंदाजे या मंदिराला. तेव्हा नुसतं साधं असं खाली दगडाचं म्हसोबा सगळी येऊन तिथं अमावस्याला ते नारळ फोडत होते. आज या सगळ्या मुलांनी, गवळीतल्या नागरिकांनी याचा जीर्णोद्धार केला आणि त्याचं एक चांगलं प्रति हे दिलं की ह्या भागातलं चांगला डेव्हलपमेंट व्हावं आणि ह्या भागात त्यांना ज्या म्हसोबाच्या देवापाशी सगळीजण नतमस्तक होतात म्हणजे त्याचीसुद्धा अंधश्रद्धा त्यांनी आज काढून टाकली आहे की कशा पद्धतीने त्याचा वापर व्हायला पाहिजे. या पद्धतीने मी सर्वांचं, मी गोरक्षक संघटना जी असेल, विनायक येडके, सगळी आमची मंडळी असतील, त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. असंच जर पुढच्या वेळेला या भागातलं सुद्धा डेव्हलपमेंट लाईटचे असू दे, इथले बगीच्याचे असू दे, ते वेळोवेळी जी काय डेव्हलपमेंट लागेल ती आपण सगळ्यांच्या मदतीनं आपण इथं करणार आहोत, एवढंच मी यावेळेस सांगतो.
सांगलीचे आमचे तरुण तडफदार कार्यकर्ते विनायक येडके यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे. श्रावण महिना हा हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे परमपवित्र व देवाचं नामस्मरण, जप व पारायण करण्याचा महिना. यामध्ये किमान दुर्लक्षित दहा मंदिरांचं जीर्णोद्धार म्हणणं काय वावगं ठरणार नाही. आता आपण ज्या ठिकाणी उभारलो या ठिकाणी ज्या मंदिराची ह्यापूर्वी असलेली दुरावस्था जर आपण पाहिली असती तर आपल्या लक्षात आलं असतं. खऱ्या अर्थानं अगदी दुर्गम ठिकाणी अडचणीच्या अडगळीत असलेल्या या मंदिराला दुर्लक्ष झाल्यामुळं खूप अडचणींना सामोरं देवाला सुद्धा या ठिकाणी जावं लागत होतं. परंतु विनायक एडकेंच्या लक्षात ही बाब आली व त्यांच्याबरोबर असलेली काही दहा बारा सवंगडे या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी त्या मंदिराची स्वच्छता केली, त्याला कलर केलं आणि एवढं करून न थांबता आज आखाडीचं प्रसाद महाप्रसाद या ठिकाणी त्यांनी केला आणि अनेक भक्तांनी या ठिकाणी येऊन त्या प्रसादाचा लाभ घेतला, आम्हीही तो लाभ घेतला. खऱ्या अर्थाने ह्या चांगल्या उपक्रमाला मनापासून शिवसेनेच्या शुभेच्छा आहेत आणि कायम त्यांच्या पाठीशी साथ आणि कौतुकाची थाप आहे.